जे तुम्ही ऐकता त्याच्यावर विश्वास ठेवता आला पाहिजे. सगळं विचित्र आणि विलक्षण आहे, अविश्वसनीय आहे. येशू पाण्यावर न चालला, आहे विश्वास तुमचा? येशू लाजराला म्हणाला बाहेर ये, म्हणून चार दिवस झाले लाजर बाहेर आला, आहे विश्वास तुमचा? येशूने दहा कुष्ठरोग्यांना सांगितलं जा आणि याचकांना दाखवा. जाता जाता दहाच्या दहा कुष्ठरोगी बरे झाले, आहे विश्वास तुमचा? मेलेला मुलगा होता, प्रेतयात्रा होती, येशूने सांगितलं मुला मी तुला सांगतो उठ, उभा राहा, आणि तो मुलगा मेल्यातनं उठला, आहे विश्वास तुमचा? येशू पाण्याला म्हणाला चुप, समु वाऱ्याला म्हणाला चुप, वारा पडला, पाणी थांबलं, सगळं शांत झालं, आहे विश्वास तुमचा? माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, दोन हजार वर्षापूर्वी जे बोलला होता ते आज घडत आहे. येशूचे शब्द काना मात्रे सहित खरे ठरत आहेत. स्वल्पविराम आणि अर्धविराम आणि पूर्णविराम सगळं पूर्ण होत आहे. दोन हजार वर्षापूर्वी ज्यांनी आजचं चित्र जसं तसं रंगवलं त्याच्यावर ना विश्वास ठेवणार तर कोणावर ठेवणार? देव म्हणजे काही जोक नाही आहे, देवाचा एकमेव पुत्र म्हणजे काही जोक नाही आहे, हे सत्य आहे. ह्यावर नाही विश्वास ठेवणार तर कशावर विश्वास ठेवणार?